तर आपण नफा तोटा या घटकाविषयी माहिती घेऊया. यामध्ये पहिले आहे खरेदी किंमत. माल ज्या किमतीला आपण घेतो, खरेदी करतो, त्या किमतीला खरेदी किंमत असे म्हणतात. 2, विक्री किंमत. माल ज्या किमतीला विकतो त्या किमतीला विक्री किंमत. आता एकूण खरेदी बरोबर मूळ खरेदी अधिक इतर खर्च. आपण वस्तू खरेदी केली परंतु वाहन भाडे किंवा हमाली किंवा वेगळी दुरुस्ती यासाठी लावलेला जो खर्च असतो तो एकूण खरेदीमध्ये इतर खर्चामध्ये येऊन तो मूळ खरेदीमध्ये अधिक होतो, त्याला आपण एकूण खरेदी म्हणतो. नफा, खरेदी किमतीपेक्षा विक्री जास्त असल्यास नफा होतो, म्हणजे नफा बरोबर विक्री वजा खरेदी. म्हणजे जर एखादी वस्तू आपण 100 रुपयाला खरेदी केली आणि 125 ला विकली तर आपल्याला 125 वजा 100 म्हणजे 25 रुपये आपल्याला नफा होईल. तोटा, खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत कमी असेल तेव्हा तोटा होतो. तोटा बरोबर खरेदी वजा विक्री, म्हणजेच 100 रुपयाला एखादी वस्तू आपण खरेदी केली आणि ती वस्तू 75 रुपयाला विकली तर आपल्याला 25 रुपये तोटा होईल. तोटा बरोबर खरेदी आहे आपली 100 आणि वजा विक्री 75 म्हणजे 25 रुपये आपल्याला तोटा होईल. तसंच खरेदी किंमत काढायची आपल्याला, विक्री किंमत आणि नफा दिलेला असेल तर त्यावेळेस विक्री किंमत आणि तोटा किंवा विक्री किंमत आणि नफा दिलेला आहे त्यावेळेस खरेदी किंमत काढायची असेल तर विक्री वजा नफा बरोबर खरेदी, तसंच विक्री अधिक तोटा बरोबर खरेदी. तसंच विक्री किंमत, ज्यावेळेस खरेदी किंमत आणि नफा किंवा तोटा दिलेला आहे त्यावेळेस विक्री किंमत काय होईल की खरेदी अधिक नफा ही विक्री किंमत होईल आणि खरेदी वजा तोटा ही देखील विक्री किंमत होईल. म्हणजे खरेदी आणि विक्री किंमत काढत असताना जर विक्री किंमत 125 रुपये आहे आणि नफा हा 25 रुपये आहे, 125 वजा 25 जर केले तर खरेदी किंमत ही 100 रुपये येते. किंवा विक्री किंमत ही 75 रुपये आहे आणि तोटा जर 25 रुपये झाला तर खरेदी किंमत ही 100 रुपये. या ठिकाणी सुद्धा खरेदी अधिक नफा, खरेदी आपली 100 रुपये अधिक नफा हा 25 आहे, म्हणून विक्री किंमत ही 125 आहे. परंतु खरेदी किंमत ही 100 रुपये आहे आणि तोटा आपल्याला जर इथं 25 रुपये झाला तर ती विक्री किंमतीची 75 अशी समजावी. म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला माहिती दिली असेल त्या पद्धतीने हे आपल्याला काढता येईल किंवा सोडवता येईल. तशाच स्वरूपाचे काही नमुना प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे महत्वाचे आहेत असे काही प्रश्न आपण या ठिकाणी पाहू. प्रश्न पहिला, एका वस्तूची विक्री किंमत 540 रुपये आहे, जर 90 रुपये नफा असेल तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? पर्याय 1 630, 2 450, 3 590, 4 730. आता आपण पाहिलं की आपल्याला खरेदी किंमत काढायची. काय काढायची? खरेदी. तिथे विक्री किंमत आणि नफा दिलेला आहे. विक्री वजा नफा म्हणजे खरेदी किंमत. तर या ठिकाणी विक्री आहे 540 वजा नफा, नफा झालेला आहे त्याला 90 रुपये. आणि मग आपल्याला त्या ठिकाणी विक्री किंमत, खरेदी किंमत किती, खरेदी किंमत आपल्याला काढता येईल 0 5 0, म्हणजे त्याची खरेदी किंमत आहे 450, त्याला 90 रुपये नफा झाला म्हणून त्याची विक्री किंमत 540 आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 मध्ये 450 रुपये ही त्या वस्तूची खरेदी किंमत असेल. दुसरं आहे, जर एक वस्तू 550 रुपयाला विकली असता 50 रुपये तोटा होतो, जर ती वस्तू 700 रुपयाला विकल्यास किती नफा होईल? आता या ठिकाणी झालेला आहे तोटा, ती विकला असता तोटा व्हायला, म्हणून आता आपल्याला तिची जर खरेदी किंमत काढायची असेल तर आपण इथं बघितले तसं विक्री किंमत अधिक तोटा किती झाला 50, म्हणजे खरेदी किंमत आहे 600 रुपये. आता नफा झाला किंवा तोटा झाला, जर खरेदीपेक्षा विक्री किंमत ही जास्त असेल तर नफा होतो, म्हणून 700 वजा 600 केलं तर 100 रुपये, म्हणजेच 200 रुपये, 150, 100, 250 हे चार पर्याय. आपलं उत्तर आलेले 100 रुपये, पर्याय क्रमांक 3 मध्ये ती आहे. म्हणजे त्याची खरेदी किंमत होती 600 रुपये, ती वस्तू 700 रुपयाला विकली म्हणून त्याला 100 रुपये नफा झाला आणि 550ला विकल्यामुळं 50 रुपये त्या ठिकाणी तोटा होऊ लागला. म्हणून 700 रुपयाला ती वस्तू विकली असता आपल्याला 100 रुपये नफा होईल. तिसरा आहे, 4 वस्तूची विक्री किंमत ही 5 वस्तूंच्या खरेदी किमती एवढी आहे, तर एक वस्तू विकल्याने दुकानदाराला होणारा नफा त्या वस्तूंच्या खरेदी किमतीच्या किती पट आहे? पर्याय आहेत 1 1/5, दुसरा 1/4, तिसरा 4/5, चौथा 3/4. आता 4 वस्तूची विक्री किंमत, आपण 4 वस्तूंची विक्री किंमत ही 100 रुपये पकडली. तर तिसरा प्रश्न आहे, 4 वस्तूंची विक्री किंमत ही 5 वस्तूच्या खरेदी किमती एवढी आहे. जर एक वस्तू विकल्याने दुकानदाराला होणारा नफा त्या वस्तूंच्या खरेदी किमतीच्या नफा त्या वस्तूच्या खरेदी किमतीच्या किती पट आहे? 1 1/5, 2 1/4, 3 4/5, 4 3/4. आता 4 वस्तूची विक्री किंमत, 4 वस्तूची विक्री किंमत आपण 100 रुपये जर धरली तर एकाची विक्री किंमत ही 25 रुपये आणि 5 वस्तूंच्या खरेदी किमती एवढी 4 वस्तूंची विक्री किंमत आहे, म्हणजे 5 वस्तूंची विक्री किंमत देखील 100 रुपये आहे. म्हणजे एका वस्तूची खरेदी किंमत ही एका वस्तूची 20 आणि ही खरेदी किंमत 5 वस्तूची जी आहे ती 100 रुपये म्हणजे एका वस्तूची 20, 4 वस्तूची विक्री किंमत 100 रुपये म्हणजे एका वस्तूची विक्री किंमत 25 आहे. म्हणजे 5 रुपये एका वस्तूला, 5 रुपये हे 20 रुपयाच्या एका वस्तूला 5 रुपये हा नफा होत आहे, तर तो खरेदीच्या किती पट आहे? 5 5 चौक 20 म्हणजे तो खरेदीच्या 1/4 पट आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हा योग्य पर्याय आहे. दुसरा आहे, 65,500ची गाडी 54,000त विकली तर किती तोटा झाला? पर्याय 1 10,500, दुसरा 11,500, तिसरा 12,500 आणि चौथा 9,500. तर 65,500, 65,500 वजा 54,000, तर आपल्याला 11,500 रुपये एवढा तोटा झाला. पर्याय क्रमांक 2 मध्ये ते बरोबर दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं नफा तोटा या घटकामध्ये आपण खरेदी किंमत, विक्री किंमत, नफा तोटा, खरेदी किंमत कशी काढायची व त्यावर आधारित उदाहरणे याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.